मानकापूर पोलीस ठाणे हद्दीत आगामी नगर परिषद व नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज पोलीस दलाचा भव्य रूट मार्च काढण्यात आला. गोधनी परिसरात दणदणीत पायपीट करत पोलीस दलाने नागरिकांमध्ये सुरक्षेचा संदेश दिला. कायदे व्यवस्थेचा भंग करण्याचा कोणताही प्रयत्न सहन केला जाणार नसल्याचेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले.
मानकापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दुपारी पाच वाजताच्या सुमारास पोलीस दलाने गोधनी परिसरात भव्य रूट मार्च आयोजित केला. निवडणूक काळात शांतता आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी हा रूट मार्च विशेष राबविण्यात आला होता. रूट मार्च दरम्यान मोठ्या संख्येने पोलीस जवान सहभागी झाले होते. गोधनीच्या मुख्य रस्त्यांवरून गल्लीबोळ्यापर्यंत पोलिसांची दणदणीत उपस्थिती दिसून आली. नागरिकांनीही पोलिसांच्या या तयारीचे स्वागत केले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक हरेश काळसेकर यांनी दिलेल्या माहितीनुसार आगामी नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुका पारदर्शक आणि सुरक्षित वातावरणात पार पडाव्यात यासाठी पोलीस दल सज्ज आहे. अराजकता निर्माण करणाऱ्या या कायदा सुव्यवस्था बिघडविण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल. या रूट मार्चमुळे निवडणूक काळात पोलिसांची उपस्थिती अधिक बळकट झाली असून नागरिकांच्या सुरक्षेबाबत आत्मविश्वास देखील वाढला आहे.
याच्यामध्ये गोधनी नगरपंचायतचं इलेक्शनचं वातावरण आहे. दोन तारीखला गोधनी नगरपंचायतसाठी निवडणूक होणार आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा रुटीन प्रोसिजरचा एक भाग म्हणून रूट मार्च काढण्यात येतो. या रूट मार्चमध्ये माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्री झासाहेब नित्यानंद झासाहेब, A C P Shrimati Meshram madam, मी स्वतः, त्यानंतर परिमंडळ दोनमधले सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक, काही अधिकारी आणि साठ अंमलदार सहभागी झालेले होते. नगरपंचायत इलेक्शन हे शांततेत पार पाडावं आणि ते शांततामय पूर्ण पार पाडण्यासाठी पोलीस सज्ज आहेत आणि यामध्ये जी काही असामाजिक तत्त्व आहेत त्यांना आम्ही संदेश देऊ इच्छितो की ही निवडणूक लोकशाहीचा एक भाग आहे आणि ती तुम्ही शांततेत पार पाडणं आवश्यक आहे. आणि जर यामध्ये कोणी काही गडबड करण्याचा प्रयत्न केला किंवा गुन्हेगारी कृत्य करण्याचा प्रयत्न केला किंवा आचारसंहितेचा भंग करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्याविरुद्ध कडक कारवाई केली जाईल, हा संदेश यातून दिलेला आहे आणि तो रूट मार्च पूर्ण केलेला आहे. माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय D C P zone two साहेब आणि माननीय एस सी पी मॅडम यांच्या नेतृत्वामध्ये सदर रूट मार्च गोधनी नगरपंचायत कार्यालयाकडून सुरू करून गोधनी आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये फिरून पुन्हा गोधनी नगरपंचायत कार्यालयाकडे संपवण्यात आलेला आहे.